नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय म्हटलं?
प्रकाश लक्ष्मण सरक.
सरक. हा बैल दसऱ्यासाठी येते काय?
हा.
हा, कशी कशी नियोजन आहे काय बैलांचं?
बैलाचं एक नंबर नियोजन आहे, कोणी पण नादी लागू दे.
पट्टी सुट्टी नाही, नंबर एक.
सुट्टी नाही, एक नंबर.
आणि बैलासनी खुराक काय आहे?
खपरी पेंट, आटा, सातू, दूध,
हा. अंडी.
हा.
आणि रोजचा व्यायाम कसा असतो काय यासनी?
5 किलोमीटर ताणून आणायचे.
एका झप्पावर?
एका जपो.
हा, मग सुट्टी नाही म्हणत कोणाला पण?
सुट्टी नाही.
हा, हा. आणि यांना तालीम कशी असते रोजची?
पहाटे 5ला सोडायचे.
हा.
4 किलोमीटर जाऊन ताणून आणायचे.
4 किलोमीटर?
4 किलोमीटर.
आणि यासनी आवत ही कसं असतं काय?
आवत सकाळचा झोपायचा.
हा.
9 वाजता 1-2 तास हाणायचे, नंतर सोडून द्यायची ना.
2 तास म्हणजे 1 एकर नांगरताय म्हणायचं.
नांगर.
1 एकर नांगरायचं, सोडायचे, पुन्हा विश्रांतीवर ठेवायचे.
हा, विश्रांतीवर ठेवायचे.
यासनी पाणी कसं असतं काय, म्हणजे किती टाइम पाणी पाजताय काय?
पाणी सकाळची, दुपारची आणि संध्याकाळी.
आणि यासनी दुधाचं टायमिंग कसं आहे काय?
यांना सकाळचं 7 वाजता दूध आणि संध्याकाळी 7 वाजता दूध.
हा. आणि अंड्याचं टायमिंग?
अंडी आणि दूध संगच असते.
म्हणजे एकत्रच होय?
एकत्र जाईल.
हा. आणि यासनी वैरणी त्याच्यात काय काय देता म्हणजे?
वैरणीच्या ह्याच्यात आपले घासगवताचा, मकाचा कुटा.
हा, घास गवत.
ज्वारीची वैरणीचा कुटा.
म्हणजे असलंच असतं होय?
हा.
हा, आणि आता आई बैलाला पवनी कशी असते काय?
पवनी आठवड्यातून एक दिवस घालतो पवनी.
आठवड्यातून एक दिवस?
आठवड्यातून एक.
हा, म्हणजे केव्हा मोठ्या तळ्यात नेता का?
मोठ्या तळ्यात न्यायची.
हा, म्हणजे किती किलोमीटर अशी पवनी बसते त्यासनी?
पवनी म्हणजे चांगले एक अर्धा किलोमीटरवर अशी नाही.
अर्धा किलोमीटर चांगली पवनी असते म्हणायची. हां हां. आता नांगरून आले ह्यासनी विश्रांती कशी असते ह्यासनी नांगरून, आता नांगर दिल्यानंतर पण?
नांगरून आली का यांना वैरण घालायची.
हा.
आणि वैरण घालून आल्यावर ना पुन्हा बसतेत एक तास विश्रांती बसायला पुन्हा अजून नांगरून झोपायचं.
एक तास आणि पुन्हा अजून नांगर झोपायचं. हां हां. आणि असं आता आरवाडीपर्यंत कशी आहेत काय? आरवाडीपर्यंत नेले ते नाही का देवापर्यंत?
नेली.
किती वेळा नेलेत काय?
दोन वेळा नेली.
दोन वेळा. आणि अशी तालमीला किती वेळा नेलेत काय?
तालमीला असे सकाळची झोपायची आठवड्यातनं एक दिवस.
आठवड्यातून एक दिवस.
एक दिवस तालीम देतो.
आरवाडी करूनच आणायचं.
आरवाडी करून
म्हणजे लय तालीम आहे म्हणायचं.
तालीम.
आणि दसऱ्याच कसं नियोजन आहे सांगा जरा जनतेला, कसं आहे काय ते.
नाद करायचा नाही.
सुट्टी एकच, 5 किलोमीटर.
हं. आणि कुणी पण नादी लागायचं.
कोणी पण नादी लागायचं नाही.
हा, जरा छड्डू मारायचा, जरा आवाज करा.
नाद करायचा नाही.
कुणी पण नादी लागा.
कोणी नादी लागायचं नाही.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मेटकरी. आपल्या Pravin TV न्यूजमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की आपल्याला सांगा आणि इथून पुढे तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ पाहिजे हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.